मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती किचनमध्ये असते आणि अनघाला म्हणते, मी आता जाऊ का झोपायला, कारण मला थकल्यासारखं झालंय. त्यावेळी आता आरोही म्हणते, हो ताई तू जा, मी आहे इथे अजून. मग आता संजना म्हणते की अरुंधती, तुला माहिती आहे ना की तुझी जागा आता गेस्ट रूममध्ये आहे, कारण ईशाच्या रूममध्ये आता यश आणि आरोही हे दोघेही शिफ्ट झाले आहेत. आता हसतच संजना म्हणते, नवीन सुनेने तुला आल्या आल्या गेस्ट करून टाकलं, तसं बरोबरच आहे म्हणा तिचं, कारण गेस्टची जागा ही गेस्ट रूममध्येच असायला हवी. तेव्हा अरुंधती हो असं म्हणते. तर अरुंधती आता तेथून जाते. तेव्हा संजना आता लगेच अनघाचे कान भरवू लागते की काय गं, तुझी जाऊ आहे ना आता, मग तिला करू देत की थोडी कामं, तू मोठी आहे ना, जरा वचक ठेव तिच्यावर, तर तुझं महत्त्व ती कमी करून टाकेन. अगं तू मोठी जाऊ आहेस ना तिची, मग जरा तिच्यावर कंट्रोल ठेव, कारण जर आत्ता कंट्रोल नाही ठेवला तर तुझ्या डोक्यावर ती मिऱ्या वाटेन. आणि आरोही म्हणजे माझी काही गौरी नाही, कारण माझी गौरीसुद्धा तुझ्यासारखी अगदी सिंपल होती. तेव्हा अनघा म्हणते की संजना ताई, आरोहीसुद्धा सेम गौरीसारखीच आहे, सिंपल, तुम्हाला अजून तिची ओळख नाही आहे. आणि कसं आहे ना, गौरी अजूनही यशच्या आयुष्यात नाही आहे आता, मग तो त्याचा भूतकाळ होती, आता आरोही त्याचा वर्तमानकाळ आहे. त्या दोघांनीही मूव्ह ऑन केलंय, मग तुम्ही का त्या दोघांमध्ये अजून अडकून पडता? संजना म्हणते की मला गौरीची काळजी नाही, मला तुझी काळजी आहे. आता अनघा म्हणते, मी तुम्हाला सांगतेय तुम्ही का त्यामध्ये एवढं अडकून पडताय. संजना म्हणते, मी अडकून नाही पडत, मी तुला अलर्ट करतीये, मला आरोहीची मोठी बहीण व्हायचंय, मोठी जाऊ नाही, असं अनघा स्पष्टपणे संजनाला सांगते. आमचं नातं आजही बहिणीसारखं आहे आणि उद्याही ते राहील, मला आरोहीवर वचक ठेवण्याची गरज नाही, असं म्हणून अनघा आता तेथून जाते. संजना मात्र गालातल्या गालात हसत असते. तर दुसरीकडे आता ईशा ही घरी आलेली असते. तेव्हा ती रागातच म्हणते, अरे बायको आली तरी तुझं लक्ष नाही. तेव्हा तो म्हणतो, रात्र खूप झाली, मला आता झोपू दे ना, सकाळी लवकर निघायचंय मला. त्यावेळी आता ईशा म्हणते की असं का वागतोस माझ्याबरोबर, अरे तुला सांगावंसं नाही वाटलं का की तू इकडे येतोय, काळजी वाटली नाही का तुझी बायको रात्रीची एकटी कशी येईल. आणि आता यशचं लग्न झालं, सत्यनारायणाची पूजा झाली, मग मी तिथे राहण्याचं कारणच काय, असं ईशा आता म्हणते. त्यावेळी आता अनिश म्हणतो, या अगोदर तर तू किती वेळा तिथे राहिली होतीस, तेव्हा तुला कारणच लागत होतं का? तर तो म्हणतो, मला खूप झोप आली आहे, मला आता झोपू देत. त्यावेळी ईशा म्हणते, अजूनही तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही का? तो काही न बोलता लगेच आता तेथून जातो. तेव्हा ईशाला आता खूप राग आलेला असतो. दुसरीकडे आरोही यशची वाट पाहत बेडरूममध्ये बसलेली असते. त्यावेळी अनघा तेथे येत म्हणते, तू कुणाची वाट पाहतीये का? तेव्हा यश अजून कसा आला नाही असं ती विचारते. मग आता अनघा म्हणते की तो एवढ्या लवकर नाही येत, कारण तो ह्यावेळी त्याच्या मित्रांना भेटायला जातो, त्याने तुला तसं सांगितलं नाही का? तेव्हा आरोही म्हणते, ह्यावेळी आणि त्याच्या मित्रांना?
मग तो कधीपर्यंत परत येईल? त्यावेळी आता आरोही म्हणते, काय माहीत, आता मित्रांना भेटणं म्हणजे तुला तर माहीतच असेल ना कसं असतं मुलांचं भेटणं ते. तर अनघा म्हणते, हे बघ मला इथे वाचत बसायचं आहे, लाईट ऑन ठेवली तर तुला चालेल ना? मग आता आरोही म्हणते, तू इथे वाचणार आहेस? तेव्हा अनघा म्हणते, हो मला इथेच वाचायचं आहे, तुला काही प्रॉब्लेम आहे का? आरोही म्हणते, नाही तसा काही प्रॉब्लेम नाही. सारखीच यशची वाट पाहत असते ही गोष्ट अनघाला समजते. त्यामुळे अनघा म्हणते की तू काही शोधण्याचा प्रयत्न करतीये का? मग आता आरोही म्हणते, नाही गं, यश अजून कसा आला नाही? तेव्हा तुला सांगितलं ना, यश आता आला तरी इकडे येणार नाही, कारण तो त्याच्या मित्रांना आता भेटायला गेलाय. यशचा विषय सोड, पण आता जानकी नर्सरीला जाईल म्हटल्यावर तुम्हाला एखादी पोएम सांग ना गं, म्हणजे जानकीला शिकवता येईल. त्यावेळी आत्ता आणि पोएम आता नको असं आता आरोही सारखी सारखी म्हणत असते. त्यावेळी अनघा मात्र गालातल्या गालात हसते आणि म्हणते, अगं यश नाही येणार, कारण आजीने सांगितलंय ना देवदर्शन झाल्याशिवाय काही नाही. मग आता आरोही म्हणते, काय? तिला आश्चर्याचा धक्का बसतो. ती म्हणते, रूम एवढी सजवली आहे. मग अनघा म्हणते, काय मी वेडी खुळी, मलाच काही कळालं नाही, पण जाऊ दे आपण दोघी झोपू यावर, चालेल ना? मग आता आरोहीचा नाईलाज होतो. ती म्हणते ठीक आहे. अनघा आता गालातल्या गालात हसतच बाहेर पाणी आणण्यासाठी जाते. इकडे यश आणि अभि हे सापशिडी खेळत असतात, परंतु ते खेळण्यामध्ये अजिबात यशचं लक्ष नसतं ही गोष्ट अभिला समजते. तेव्हा तो मुद्दामच विचारतो, काय रे बाहेर काय पाहतोस? त्यावेळी यश म्हणतो, काय नाही, मला आरोहीकडे जायचं आहे. तेव्हा आरोहीकडे अजिबात जायचं नाही, कारण तुमचं देवदर्शन अजून व्हायचं आहे, नाहीतर मी आजीला नाव सांगेन असं आता अभि म्हणतो आणि त्याला चांगलंच घाबरवतो. तो म्हणतो, हो का, अजून देवदर्शन बाकी आहे का, आणि हे कधी ठरलं मग? त्यावेळी आता अभि म्हणतो, आजीने सांगितलंय, आज्ञा मोडता येते का आजीची मग? त्यावेळी आता यश म्हणतो, हो ते तर खरं आहे, पण आता सापशिडी खेळत असताना त्याचं मनच लागत नाही. तेवढ्यातच अनघा तेथे येते. तेव्हा आरोही काय करते असं यश विचारतो, तेव्हा ती झोपल्याचं अनघा मुद्दामच आणि खोटं सांगते. त्यावेळी आता यश म्हणतो, झोपलीसुद्धा, मग आता तुला तरी काय करायचं आहे, आता अजून तुमची देवदर्शन व्हायचं आहे असं अनघा म्हणते. मी आजीला नाव सांगू का, तू सारखा तिकडे तिकडे काय चाललास रे यश? मग आता यश म्हणतो नको, तरीही अनघा आजी आजी असं दोनदा आवाज देते. मग आता यश पटकन पाठीमागे तिला खेचतो आणि म्हणतो, नको प्लीज नको सांगू आजीला नाव, नाही तर आजी पाच मिनिटासाठी सुद्धा आम्हाला भेटू द्यायची नाही. तेव्हा फक्त पाच मिनिटच भेटायचं आहे का असं अभि विचारतो. हा यश म्हणतो, फक्त पाच मिनिटासाठी तरी भेटू देत. यश लगेच तिकडे जायला निघतो. अनघा पटकन त्याला पाठीमागे खेचते आणि म्हणते की माझी अट तर ऐकून जा. यश म्हणतो, काय अट आहे? तेव्हा जानकीला लवकरात लवकर भावंड पाहिजे. आता अनघा म्हणते. त्यावेळी यश म्हणतो तुझी लवकरात लवकर ही इच्छा पूर्ण होईलच. तू आजीने परमिशन दिली का असं तो विचारतो तेव्हा ती म्हणते हो. यश आता पटकनच तेथून जातो. अभि आणि अनघा दोघेही त्याच्यावर खूप आता हसत असतात. तर अभि आता म्हणतो अनघा तुला एक विचारू का? तेव्हा ती म्हणते हो. मग आता अभि हसतच म्हणतो हे बघ, जानकीला जर सख्खं भावंड हवं असेल तर मी सुद्धा देऊ शकतो. ती हसतच म्हणते नको हा अभि. म्हणून दोघेही आता लाजत असतात. दुसऱ्या दिवशी अरुंधती सर्वांना आता नाश्ता करते आणि चहा देखील. तेव्हा कांचन म्हणते अगं दोन दोन सुना आल्यात, आता तू करू नकोस. अनघा किचनमध्ये काम करतीये आणि आरोहीला करू देत ना आराम. मी गेल्यानंतर त्या दोघींनाच घर सांभाळायचंय. आप्पा म्हणतात अरुंधती जर तू आता जाणार असेल ना तर तुझ्या हातच्या चहाची सवय नको लावू मला. अगं नंतर मला कुणाच्या हातचा चहा प्यावासा वाटत नाही. मग आता अरुंधती म्हणते आप्पा अनघा माझ्यापेक्षा किती छान पटीने चहा बनवते, मलाही तिचा खरंच चहा खूप आवडतो. त्यावेळी आता अनघा तेथे येते आणि म्हणते गरमागरम उपमा आहे, तुम्ही खाणार का आजी आप्पा? त्यावेळी ते दोघेही म्हणतात हो, पण त्या आरोहीला जरा उठव आणि चार पाच काम करायला सांग, सूर्य डोक्यावर येईल आता, असं कांचन जरा रागातच म्हणते. त्यावेळी ते दोघेही रूममध्ये असतील तर ना उठतील असं संजना टोमणा मारत म्हणते. अनिरुद्ध तेथे पेपर वाचत बसलेला असतो. त्याचवेळी आता मग आरोही आणि यश कुठे गेले आहेत असं कांचन विचारू लागते. तेव्हा ते दोघेही सकाळीच राईडवर उठून गेले आहेत असं आता संजना म्हणते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो छान वा, त्या दोघांचे फिरायचे दिवस आहेत. त्यावेळी संजना म्हणते अरे वा, तुला तर खूपच उत्साह दिसतोय. मला असं वाटायचं की अरुंधती निरुत्साही आहे म्हणूनच तू माझ्याबरोबर लग्न केलं, पण तसं काही दिसत नाही रे. अरे तू तर उत्साही असतो मला फिरायला घेऊन जाण्यामध्ये. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो तू उत्साही असते ना, मग तू तुझी जा. त्यानंतर संजना म्हणते की अनिरुद्ध मला तुला एक सांगायचं आहे, आज घरी जरा पार्टी ठेवायची. एरवी मी माझ्या फ्रेंड्सकडे नेहमी जात असते, पण त्यांच्या इकडे किती दिवस जाणार ना, मग माझ्या घरी त्यांना बोलवायला नको का? आप्पा बरोबर आहे ना? कांचन म्हणते या घरात पार्टी वगैरे काहीही होणार नाही. त्यावेळी संजना म्हणते आप्पा सांगा ना आईंना. त्यावेळी आता आप्पा म्हणतात बरं ठीक आहे, तुला जर करायची असेल तर कर. कांचन म्हणते माझ्या घरात इथे अजिबात पार्टी वगैरे करायची नाही. तेव्हा संजना म्हणते करणार मी पार्टी आई, आणि मला करू द्यात. तेव्हा आता ती ठीक आहे असं म्हणते. मग नंतर आता संजना मुद्दामच म्हणते अगं अरुंधती मला तुझी एक हेल्प हवी आहे, तू स्टार्टरमध्ये काही बनवून देशील का मला? कारण तुझ्या हाताला एक वेगळीच चव आहे. तेव्हा कांचन हसतच म्हणते काय गं एरवी अरुंधती तुला तुझ्या डोळ्यासमोर नको असते, मग आता तिची मदत का घेते तू? तेव्हा संजना म्हणते काही नाही हो आई, ती खरंच चांगले पदार्थ बनवते, मला नाही येत बनवता. आणि कसं आहे ना, आता ती या घरातून बाहेर पडल्यावर तिला कामाची गरज आहे, हवं तर मी तिला ऑर्डर देईन, कामानुसार या कामाचे पैसेसुद्धा देईल. अरुंधती म्हणते त्याची काही गरज नाही, तुला काय हवं ना ते सांग, मी बनवून देते. तेव्हा संजना म्हणते हो, मी लिस्ट काढली आणि मेनू पण ठरवलाय.
दुसऱ्या दिवशी ईशा ही आता तयार होऊन बाहेर येते. त्यावेळी अनिश बाहेर चाललेला असतो. ती म्हणते, रात्री तू खूप थकला होतास ते ठीक आहे अनिश, परंतु आता तुला माझ्याबरोबर बोलायला काय झालं? तेव्हा तो म्हणतो, माझी इच्छा नाही आहे, मला कामाला जायचे बाहेर. मग आता ती म्हणते, तू माझ्याशी बोलणारच नाही आहे का? अजूनही तोच राग धरून आहे का? मग आता विचार तरी अरे मला काहीतरी, निदान ईशा तरी नाव घे तोंडातून. तेव्हा तो म्हणतो, तू तसं काही ठेवलं आहे का माझ्या आयुष्यामध्ये? हे बघ ईशा, माझ्याशी वाद घालू नको आणि तू जा बरं इथून. मग आता ईशा म्हणते, आता तुला तुझ्या आयुष्यात सुद्धा मी नको आहे का? तेव्हा तो म्हणतो, तुला काय समजायचं ना ते समज. असं म्हणून अनिश हा खूपच अस्वस्थ होतो. तर अनिश म्हणतो, हे बघ, घर पाहायला काही क्लायंट येणार आहेत, त्यांच्याबरोबर तू चांगलं वागशील असं मला वाटतं, कारण आजी आणि मी दोघेही घरात नाही आहोत. आणि अजून एक गोष्ट, माझं रात्री बाबांबरोबर बोलणं झालंय, हे घर विकलं गेल्यानंतर मी इंदोरला जाणार आहे आणि तू सुद्धा माझ्याबरोबर येणार आहेस. त्यावेळी आता ती म्हणते, मी तुला अगोदरच सांगितलंय ना, मी नाही येऊ शकत इंदोरला, मला नाही वातावरण सूट होणार ते. त्यावेळी आता तो म्हणतो, हे बघ, तुला जर इथे राहायचं असेल तर तू राहू शकते, मी जाणार आहे इंदोरला आपल्या घरी. त्यावेळी ईशा म्हणते, प्लीज अनिश, आपण बाबांच्या घरी राहायला जाऊ ना. तेव्हा तो म्हणतो, मी तिकडे येणार नाही, तुला एकदा सांगितलं ना. असं म्हणून तो आता खूपच चिडतो. त्यावेळी तो रागातच आता तेथून जातो. तेव्हा ती म्हणते, आता घरी कुणी नाही आहे ना, ते लोक तर येऊ देत, मग मी कसं आता डील करायचं ना ते पाहतेच. असं म्हणून ती आता खूपच चिडते. दुसरीकडे आता अरुंधती आणि अनघाने पार्टीची पूर्ण तयारी आता करून ठेवलेली असते. त्याचवेळी आता तेथे संजना छान असं आवरून येते आणि म्हणते, अरुंधती सगळी तयारी झाली आहे ना, काही करायचं राहिलंय का? तेव्हा अरुंधती म्हणते, नाही, काहीच राहिलं नाही आहे, तू काळजी करू नकोस, सगळे मेनू अगदी रेडी आहेत. तेव्हा ठीक आहे असं आता ती म्हणते. मग आता अरुंधतीला ती म्हणते, जरा छान आवर हा. मग आता कांचन रागातच म्हणते, ती काय तुझी नोकर आहे का तुझी सगळी कामं करायला? मग आता संजना म्हणते, हे बघ अरुंधती, आता आईच कशा बोलतायत ते तूच बघ. अगं मी तुला म्हणते छान आवर, नाही तर माझ्या मित्रमैत्रिणींना असं वाटायला नको की तू या घरची मेड आहेस. आता अरुंधती म्हणते, आवरते मी छान. मग आता संजना म्हणते, ठीक आहे, जाते मी बाहेर. ती आप्पांना देखील म्हणते, आप्पा तुम्ही सुद्धा छान असं आवरा हा. तेव्हा आप्पा म्हणतात, तू काळजी करू नको संजना, मी छानच आवरतो. तेव्हा ती म्हणते, ग्रेट आप्पा. मग आता कांचन म्हणते, तू माझ्याकडे पाहूच नकोस, कारण मी या घराची मालकीण आहे, कसं आवरायचं कसं राहायचं हे तू मला शिकवू नकोस. तेव्हा संजना आता काही न बोलता बाहेर निघून जाते. कांचन म्हणते, अरुंधती तू ना माझ्या डोक्यात जाते कधी कधी, आणि ही बया तर जातेच जाते. अगं घराची मालकीण असल्यासारखी काय वावरते ही.
घराची मालकीण मी आहे ना आणि तू बसते तिची सगळी कामं करत. तेव्हा अरुंधती आपली गप्पा बसून घेते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता संजनाचे जे मित्रमैत्रिणी आलेले असतात, आप्पांनी ढेकर दिल्यामुळे ते त्यांना मिडल क्लास, लो क्लास असं काही पण बोलू लागतात. तेव्हा अरुंधती म्हणते, हे आप्पांचं घर आहे, इथे अरेरावी अजिबात चालणार नाही संजना, तुझ्या त्या मैत्रिणीला अगोदर माफी मागायला सांग. तेव्हा आता तिची मैत्रीण म्हणते, मी माफी मागू शकत नाही. तर आता सर्वांनाच खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.